जवळजवळ चार हजार नावं, एक हजार पंधरा, चौदाशे पंच्याहत्तर, नऊशे एकतीस आणि पाचशे पन हजार तेहतीस, म्हणजे जवळजवळ पाच हजार नावं ही एका सिंगल पत्त्यावर आली होती, रशीद कंपाऊंड. ही कशी माणसं शोधायची आणि कोणी शोधायची? खरं वोटिंग स्लिप देण्याचं काम हे निवडणूक आयोगाने स्वतःकडे घेतलं होतं काही वर्षापूर्वी. निवडणूक आयोगाच्या वीस टक्क्याही चिठ्ठ्या पोचल्या नाहीत घरात. सहा हजार माणसांची यादी तुम्ही डायरेक्ट प्रिंट करता आणि त्याच्यावरती रशीद कंपाऊंड टाकून ठेवता. हे रशीद कंपाऊंड मान मध्ये राहणारे सहा हजार माणसं कोणी शोधायची? यांचे पत्ते कसे मिळणार नावावरनं?